मकर राशी तुमच्या बाबतीतल्या या गोष्टी कोणीही तुम्हाला सांगणार नाही, कटू आहेत पण सत्य आहेत. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. मकर राशी म्हणजे कर्म, जबाबदारी, कर्तव्य आणि संयमाचं मूर्तिमंत रूप. पण या राशीच्या मागे लपलेली अनेक गुप्त सत्य आहेत, जी लोकांना माहीत नाहीत किंवा कदाचित समजून घ्यायची इच्छाच नसते. हा लेख म्हणजे त्या सत्यांचं उघडवाघडं दर्शन, ज्यामुळे मकर राशीचं खरं स्वरूप समोर येईल. हा लेख वाचताना तुम्हाला स्वतःचं प्रतिबिंब दिसेल, अश्रूही येतील आणि कदाचित आत्मप्रबोधनही होईल. 1. लहानपणात आलेल्या जबाबदाऱ्यांचं ओझं. मकर राशीच्या लोकांचं बालपण लहान असतानाच मोठं होतं. अनेक वेळा वडील मंडळींनी जबरदस्तीने मोठं केल्यासारखं वाटतं. लहान वयातच मोठ्या गोष्टी समजून घ्याव्या लागतात, कारण घरातल्या आर्थिक, कौटुंबिक किंवा सामाजिक कारणांनी तुम्ही लवकरच मोठे होता. कटू सत्य, तुमच्याकडून लहान वयातच प्रौढपणा अपेक्षित केला जातो. भावंडांसाठी, आईवडिलांसाठी संकटकाळात तुम्ही उभे राहत असता. लाड, प्रेम, बालपण याचा अनुभव घेतला नाही. आध्यात्मिक अर्थ, ब्रह्मदेव तुमच्याकडून मोठं कार्य करवून घ्यायचं ठरवतात, त्यामुळे तुमचं बालपण परीक्षा म्हणून ठेवलं जातं. ही सगळी तयारी आहे आयुष्यातील महासंग्रामासाठी. 2. भावनांचा विस्फोट पण अंतर्मुखपणे. मकर राशीचा व्यक्ती थंड दिसतो, पण आतून एकदम खोल. तुमच्या भावना सगळ्यांपेक्षा जास्त असतात, पण तुम्ही त्या बोलून दाखवत नाही. हृदय दुखावतं, पण चेहऱ्यावर वळ उमटत नाही. कटू सत्य, प्रेमात वारंवार फसवणूक होते. तुमच्या गहन भावनांचा लोक फायदा घेतात. तुम्ही बोलत नाही म्हणून समोरचा गृहीत धरतो की तुम्हाला काही फरक पडत नाही. आध्यात्मिक अर्थ, तुमच्या अंतरंगात ब्रह्मशक्ती असते. ती भावनिक नियंत्रणात दिसते. तुम्ही केवळ हृदयाने नव्हे, तर आत्म्याने प्रेम करता. 3. यशाचं हिमनग, वर फक्त टोक दिसतं. मकर राशीचा प्रवास म्हणजे हिमनग. वरचं 10% यश लोकांना दिसतं, पण खाली लपलेली 90% मेहनत, संघर्ष, रात्री जागून केलेलं काम हे कोणालाच कळत नाही. कटू सत्य, लोक तुमचं यश पाहून जळतात, पण संघर्ष विसरतात. अनेकदा श्रेय दुसऱ्यांना जातं, तुम्ही मागे राहता. तुम्ही यश मिळवलं तरी त्याचं कौतुक फारसं कुणी करत नाही. आध्यात्मिक अर्थ, तुमचं कर्म हेच तुमचं तप आहे आणि ब्रह्मदेव हे साक्षी आहेत. हे यश फक्त बाह्य जगासाठी नाही, आत्मप्रगतीसाठी आहे. 4. मकर राशीचं प्रेम खोल, खरं, पण एकतर्फी. तुम्ही प्रेम करता तेव्हा ते पूर्ण समर्पणाने करता, पण अनेकदा समोरचा माणूस तुमचं प्रेम ओळखू शकत नाही. तुम्ही फार वेळ वाट बघता, सहन करता आणि शेवटी एकटं राहता. कटू सत्य, प्रेमात तुम्ही फारच गहन जाता. तुमचं प्रेम समजायला समोरचा व्यक्ती पात्र असावा लागतो. अनेक वेळा ज्या व्यक्तीसाठी तुम्ही सगळं देता, ती तुम्हाला दगाफटका करते. आध्यात्मिक अर्थ, तुमचं प्रेम हे फक्त लौकिक नाही, ते आध्यात्मिक प्रेम असतं.
त्यामुळे तुम्हाला क्षणिक आकर्षण नाही, तर जीवनसाथी हवा असतो. 5. आयुष्य उशिरा बहरणारं पण अफाट तेजस्वी. मकर राशीचा खराखुरा बहर 35 नंतरच होतो. तुमचं सगळं आयुष्य सुरुवातीला परीक्षा, अपेक्षा, संघर्ष यात जातं, पण नंतर जे यश मिळतं ते इतर कोणालाही मिळालेलं नसतं. कटू सत्य, तुमचं तरुणपण आर्थिक, कौटुंबिक संघर्षात जातं. लोक तुमचं धैर्य बघतात, पण तुमच्या वेदना नाही. यशासाठी तुम्हाला वाट बघावी लागते, फार वाट. आध्यात्मिक अर्थ, तुमचं यश दैवी वेळेनुसार मिळतं. ब्रह्मदेव जेव्हा योग्य समजतात तेव्हाच दारं उघडतात. ते एकाच वेळेस तुमचं आणि इतरांचं भाग्य बदलतात. 6. तुम्ही इतरांसाठी दीप आहात, पण स्वतः अंधारात. मकर राशीचं एक वैशिष्ट्य, तुम्ही इतरांना मार्ग दाखवता. लोक तुमच्याकडे येतात सल्ला घेण्यासाठी, पण जेव्हा तुम्हाला आधार हवा असतो तेव्हा कुणीच जवळ नसतं. कटू सत्य, तुमच्या प्रत्येक शब्दाचा लोक आधार घेतात, पण तुमचं ऐकणारं कोणी नाही. तुम्ही सगळ्यांसाठी उपयोगी आहात, पण तुमचं मन कोणी समजून घेत नाही. आध्यात्मिक अर्थ, ब्रह्मदेव तुम्हाला मार्गदर्शक आत्मा म्हणून तयार करत आहेत. त्यासाठी स्वतःचा अंधार अनुभवणं गरजेचं असतं, जेणेकरून तुम्ही दुसऱ्यांच्या दिव्यांचा अर्थ ओळखू शकता. 7. तुमचं मौन ही तुमची तलवार आहे. तुम्ही फार बोलत नाही, पण तुमचं मौन फार काही सांगतं. लोकांना वाटतं की तुम्ही थंड, भावनाशून्य आहात, पण प्रत्यक्षात ते मौन म्हणजे पेललेल्या वेदनांचं, असंख्य नकारांचं आणि आत्मसंयमाचं रूप आहे. कटू सत्य, मौन पाळणं ही तुमची सवय झाली आहे. लोक तुम्हाला गृहीत धरतात, कारण तुम्ही प्रतिक्रिया देत नाही. आध्यात्मिक अर्थ, तुमचं मौन म्हणजे ध्यान. तुम्ही प्रत्येक गोष्ट आतून अनुभवता आणि तुमच्या अंतर्यामी देवाशी नातं जपता. 8. गुप्त शाप आणि दैवी आशीर्वाद. मकर राशीवर एक गुप्त शाप असतो जो जन्मतः मिळतो, पण त्याचवेळी ब्रह्मदेवाचा एक अदृश्य आशीर्वादही असतो जो योग्य वेळेत जागृत होतो. कटू सत्य, आयुष्यात एखादा मोठा गमावलेला माणूस हे कायमचं जखम होऊन राहतं. कोणीतरी तुमच्यावर नेहमी ईर्ष्या करतं आणि अडथळे निर्माण करतो. आध्यात्मिक अर्थ, हे शाप म्हणजे पूर्वजन्माचे कर्मविपाक आणि ब्रह्मदेवाचा आशीर्वाद म्हणजे तुमचं आयुष्य एकदा बदललं की तुम्ही लाखो लोकांच्या उद्धाराचं कारण बनता. 9. मकर राशीचा अंतिम सत्य, नियतीचा सेनापती. तुमचं जन्म हे सामान्य नसतं. तुम्हाला ब्रह्मदेवाने एका कारणासाठी पाठवलं आहे, समाज बदलण्यासाठी, सत्य टिकवण्यासाठी आणि अंधारात दिवा होण्यासाठी. कटू सत्य, कधी कधी तुमच्या नशिबात एकटेपण हेच वाईट नव्हे, तर ते तुमचं संरक्षण असतं. आयुष्यात उशिरा मिळालेलं सगळं काही ते टिकणारं आणि अनंतकाळासाठी असतं. अंतिम आध्यात्मिक अर्थ, मकर राशी तुम्ही ब्रह्मदेवाच्या हस्ताक्षरात लिहिलेला निर्णय आहात.
तुम्ही गुप्त असता, पण प्रभावशाली. तुम्ही शांत असता, पण अंतःशक्तीने प्रखर. आणि शेवटी तुम्ही एकट्याने जग बदलण्याची क्षमता असलेले नियतीचे सेनापती आहात. शेवटचा संदेश, हा लेख म्हणजे मकर राशीचा आत्मदर्शन. तुम्हाला यात तुमचं प्रतिबिंब दिसलं असेल, एखादा विस्कटलेला काळ आठवला असेल, कदाचित डोळ्यांत पाणीही आलं असेल, पण हेच सत्य आहे. ते कटू असो वा दुःख, त्यातूनच यशाचा तेजोमय सूर्य उगवतो. ब्रह्मदेव तुमच्याशी बोलत आहेत, थांबू नकोस, झुंज दे. कारण तुमचं जीवन फक्त तुमचं नाही, ते हजारो लोकांच्या जागृतीसाठी आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.